आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफर्सची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर नऊ दोन, एम I D C, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
आज किनारपट्टीच्या विषयासाठी आम्ही प्रांत मॅडम यांना भेटण्यासाठी त्यांची वेळ घेतली होती. विषय आहे मालवण किनारपट्टीत सी आर झेडचे उल्लंघन करून तसेच अतिक्रमण करून आलेले अनधिकृत बांधकाम तात्काळ काढण्याबाबत. आता त्याच्यामध्ये आता जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये सन्मान्य विकी तोरसकर असतील, आचरेकर मॅडम असतील, आम्ही आणि विकी चोपडेकर असतील, आम्ही प्रांत मॅडमकडे हा विषय त्यांच्यासमोर आमच्या वतीने मांडला. त्यामध्ये विकी तोरसकर यांनी मच्छीमारांच्या वतीने जे उत्तर आहे तेही दिलेलं आहे. प्रशासनाकडून मदतीची जी काय अपेक्षा आहे ती आम्हाला मिळेल ही विनंती करण्यासाठी आज आम्ही कार्यालयामध्ये आलो. या विषयाबद्दल मी सन्मान्य पालकमंत्री नितेश राणे यांच्याशी देखील बोललेलो आहे. जेव्हा हा विषय माझ्या कानावर आला तेव्हापासून आम्ही वेगवेगळ्या मार्गाने सगळ्यांशी चर्चा करतोय. खरं तर हा जो विषय आला एका तक्रारीवर आलेला आहे आणि तक्रारीमध्ये काय तथ्य आहे, त्याच्यामध्ये मार्ग कसा काढू शकतो यासाठी आम्ही सगळे प्रयत्नात आहोत. मच्छीमारांवर, त्यांच्या उदरनिर्वाहावर, त्यांच्या जीवनावर कसली अडचण येणार नाही, अडचण येऊ देणार नाही ही आमची भूमिका नेहमी होती, आजही तीच आहे, पुढेही तीच राहणार. पण ज्या टेक्निकल गोष्टी आहेत ज्या प्रशासनाच्या माध्यमातून आम्हाला सादर करावे लागतात ते आम्ही सादर उत्तर ह्या स्वरूपामध्ये केलेलं आहे. बाकीच्या आता पुढच्या ज्या काही कारवाया थांबवायच्या आहेत किंवा त्याचं उत्तर शोधायचं आहे तेही मिळेल, त्यालाही काही ती काही कठीण गोष्ट नाही. प्रांत मॅडम असतील, सगळे प्रशासनाचे सगळे अधिकारी अतिशय चांगलं कोऑपरेट करतायत. माणुसकी ठेवून ह्या सगळ्या विषयाकडे त्यांचंही लक्ष आहे.
म्हणून अशी कुठली कारवाई टोकाची कारवाई होईल अशी अपेक्षा नाही. हा विश्वास मच्छीमारांना, मच्छीमार बांधवांना देण्यासाठी आज जे कोण इकडे आले होते डेलिगेशन घेऊन, त्यांच्यासमोर आम्ही हा विषय ठेवलेला आहे की शासन प्रशासन तुमच्या बरोबर आहे, कुठे तुमचं नुकसान होणार नाही. पण काही गोष्टी एकदमच ज्या अडचणीच्या असतील ते मी मच्छीमार बांधवांच्या समोर ठेवलं की काही चार पाच लोकांमुळे जर ही काही अडचण सरसकट सगळ्यांवर येणार असेल तर आपल्याला पण त्या चार पाच लोकांवर लक्ष देणं गरजेचं आहे. त्यांनाही त्यांच्या गोष्टी दुरुस्त करण्यासाठी त्यांना आपल्याकडून पण समज देणं गरजेचं आहे, तेही आम्ही करू आणि हा विषय लवकरात लवकर मार्गी लावू हा विश्वास देण्यासाठी आज प्रांत कार्यालयामध्ये अतिशय सकारात्मक आणि चांगल्या वातावरणामध्ये ही मीटिंग पार पडली. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.